त्या बिबट्याबाबत कोल्हापुरात पाच जिल्ह्यातील वन अधिकाऱ्यांची बैठक. बिबट्या आला कोठून, चौकशी सुरू. बिबट्या पाळीव असल्याची कोल्हापुरात जोरदार चर्चा. वन खात्याच्या खुलासाची उत्सुकता. बिबट्याच्या वास्तव्यानं शहराची सुरक्षा धोक्यात. जिल्ह्यातील फार्म हाऊस रडारवर. TV NXT मराठीचा स्पेशल रिपोर्ट. काल मंगळवारी अकरा नोव्हेंबर रोजी जवळपास दोन तासाहून अधिकचा चित्तथरारक पाठलाग. बिबट्याची दहशत अवघ्या कोल्हापूरवासियांनी अनुभवली. वनसंरक्षण विभागानं योग्य नियोजन, समन्वय आणि टीमवर्कच्या जोरावर बिबट्याला अखेर एम एस सी बी ऑफिसच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या चेंबरमध्ये अलगद जाळ्यामध्ये पकडण्यात यश मिळवलं. यानंतर सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली ती म्हणजे बिबट्याबाबत वन प्रशासन काय निर्णय घेणार, बिबट्याला कोणत्या अधिवासामध्ये सोडलं जाणार, हा बिबट्या कोठून आला असावा, बिबट्याचा वावर कोल्हापूर शहरामध्ये किती दिवस असावा, या सर्व पार्श्वभूमीवर सध्या कोल्हापुरातील वनसंरक्षण कार्यालयामध्ये पाच जिल्ह्यातील मुख्य अधिकाऱ्यांची बैठक सुरू असून बिबट्याला कोणत्या अधिवासात सोडणं योग्य राहणार यावर खल सुरू आहे. बिबट्या आला कुठून याबाबत देखील चौकशी सुरू असल्याची सूत्रांकडून माहिती पुढे येत आहे. हा बिबट्या पाळीव असल्याची चर्चा सध्या नागरिकांच्या मध्ये आहे. जर त्याचं दोन दिवसांपासून कोल्हापूर शहराच्या मध्यवस्तीत खुलेआम वावर असता तर भटक्या कुत्र्यांची शिकार झाली असती, पण तसं कुठंही चित्र समोर आलं नाही. त्यामुळं हा बिबट्या पाळीव असल्याचं ठोस कारण समोर येतंय. आताही एका मातब्बर राजकीय नेत्याचं नाव या बिबट्याशी जोडलं जातंय आणि याची खमंग चर्चा जिल्ह्यात सुरू आहे. नेमकं वन विभाग याबाबत कोणता खुलासा करतंय याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे. सध्या वन प्रशासनासमोर राधानगरी, चांदोली यासह बोरिवली, नागपूर असे विविध पर्याय उपलब्ध आहेत. परंतु त्या त्या ठिकाणी किती बिबटे असावेत याचा अंदाज घेऊन कोल्हापुरात पकडलेल्या बिबट्यासाठी कोणता अधिवास योग्य राहील याबाबत बैठकीत चर्चा होत असावी. तसेच सध्या पकडलेल्या बिबट्याला नेमकं कुठं ठेवलं आहे याबाबतची मात्र कमालीची गुप्तता पाळली जात आहे.
या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.